शेळगी येथील देशाभिमान मित्र परिवाराच्या श्रींची प्रतिष्ठापना मिरवणूक शेळगी ब्रिज येथे माजी पालकमंत्री तथा शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक शिवण्णा बिराजदार, चंद्रकांत रमण शेट्टी, किरण देशमुख, देशाभिमान मित्र परिवाराचे संस्थापक सिद्धाराम नागशेट्टी, उत्सवाध्यक्ष वैजनाथ रमण शेट्टी यांच्या हस्ते पूजन करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आले. यंदाच्या वर्षी पुण्याहून फायबरची सुबक गणेश मूर्ती आणली असून देशाभिमान मित्र परिवाराने शेळगी भागात पवित्र असं वातावरण निर्माण केले असल्याची भावना आमदार विजयकुमार देशमुख यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर व्यक्त केली. शेळगी गावठाण भागातील युवकांनी सिद्धाराम नागशेट्टी यांच्या नेतृत्वात एकत्र येत चांगले उपक्रम राबवत आहेत, अशी भावना डॉक्टर किरण देशमुख यांनी व्यक्त केली. सदर प्रसंगी प्रकाश बिराजदार, माजी नगरसेवक शिवशंकर कंटीकर, शिवलिंग शाबादे, विजयकुमार बिराजदार, विश्वनाथ होसाळे, महादेव नागशेट्टी, श्रीशैल एलशेट्टी, डॉक्टर राजू मठ, मुन्ना नायडू, ज्ञानेश्वर कारभारी, महादेव जावळे, बाबुराव नरोणे, राहुल शाबादे, रवी कोटमाळे, अशोक खानापुरे, बसवराज इटकळे, गंगाधर झुरळे, सागर बिराजदार, रोहित धैटणे, पिनू करपे, उपाध्यक्ष राहुल बिराजदार, चंदन जावळे, कार्याध्यक्ष निशिकांत काशीद, मल्लीनाथ अंबारे, लेझिम प्रमुख गौरीशंकर बाळशेट्टी, अण्णाराव धप्पाधुळे, श्रीकांत भोगडे, खजिनदार राजकुमार राजमाने यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशाभिमान मित्र संस्थेच्या वतीनं आजच्या या शेळगी भागातील नूतन काल पुण्यावरनं गणपती नवीनच आणण्यात आलं, फायबरची गणपती, आणि आज त्याचं आगमन झालेलं आहे. आज त्याचं आजच उद्यापासून उत्सवाला सुरुवात होत आहे, पण स्थापना आजपासून सकाळीपासून करणार आहेत. या देशाभिमान मित्रमंडळाच्या वतीनं आपल्या सि- सिद्धाराम नागशेट्टी व त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा मी खरंच आ- आभार मानतो. आज जास्त गणपती इथं आज गणपतीला आज इथं आगमन झालं, तसं प- वरुण राजाची सुरुवात झालेली आहे आणि या- एक प्रकारचा एक वातावरण जे डोल तापा असू द्या, लेझिम असू द्या, या ब- शेळगी भागात एक प्रकारचा पवित्र वातावरण निर्माणाला सुरुवात झालेली आहे. मी आज अ, उद्या येणाऱ्या उत्सवाच्या निमित्तानं उद्यापासून अकरा दिवस ज्या गणपतीचा जे उत्सव सुरुवात होणार आहे त्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपण सगळ्यांनी आनंदात उत्सवात अकरा दिवस गजाननाची सेवा करावं, गजाननाची पूजा अर्चा करावं. आणि गणपती हा असा हे गणपती असा उत्सव आहे की ज्याच्यामध्ये वय वयोवृद्धपासून लहान मुलापर्यंत याच्यामध्ये सहभागी घेतलात आणि याचा आनंद लुटला जातो आणि या आनंदामध्ये द्विगुणी करण्याचं काम देशाभिमानी संस्थेच्या वतीनं आज होत होत आहे. त्यांचं खरंच मी पुन्हा एकदा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शेळगी गावठाण भाग तसंच शेळगी परिसर या ठिकाणी सिद्धाराम नागशेट्टी व मित्रपरिवार यांच्या वतीने भव्य गणरायाचा आगमन सोहळा या ठिकाणी करण्यात येत आहे. भरपूर मोठ्या भक्तिमय वातावरणात सर्व गणेश भक्तांचा या ठिकाणी या सोहळ्यात सामील झालेले आहेत आणि लेझिम पथकाद्वारे या ठिकाणी जवळपास पाचशे ते सहाशे युवक या शेळगी भागात आपल्याला लेझिमचं मर्दानी खेळ या ठिकाणी दाखवत आहेत. या शेळगी भागात तसं बघ पाहायला गेलं तर अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणात गणेश उत्सव साजरा होत आहे, पण आपल्या जे जुनी संस्कृती आहे याला जोप जोपासण्याचा प्रयत्नातनं या ठिकाणी गावठाणमधले सर्व युवक एकत्रित येऊन सिद्धाराम नागशेट्टी असतील, त्यांचं मित्रपरिवार एकत्रित येऊन एक अतिशय भव्य लेझिम ताफा या भागात उभा केलेत आणि एक चांगलं खेळ या ठिकाणी गणरायाच्या चरणी सादर करत आहेत.
प्रथमतः सर्व सोलापूरवासियांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज शेळगी भागातील देशाभिमान मित्र परिवाराच्या वतीने आज पहिल्याच वर्षी, यंदाच्या पहिल्याच वर्षी म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून गणेश उत्सव साजरा केला जात असतात. हा यंदाच्या वर्षी भव्य अशा नऊ फुटीचा फायबरचा मूर्ती आम्ही नवीन करून घेतलेला आहे. त्यासाठी आज आगमन सोहळा हा उत्सव आज शेळगी भागातून चालू आहे. त्याचं उद्घाटन या सोलापूर शहर उत्तरचे लाडके आमदार व परमनंट आमदार म्हणून आज आमच्या जाहीर झालेले आहेत. तसेच आमदार विजयकुमार देशमुख मालक व तसं आमचे मार्गदर्शक किरण मालक देशमुख यांच्या शुभ हस्ते आज इथं संपन्न झालेला आहे. तर अतिशय भव्य दिव्य अशा नाशिक ढोल आणि लेझिम पथकाच्या माध्यमातून या शेळगी भागातील अशा जल्लोषमय वातावरणात या उत्सवाला प्रारंभ झालेला आहे. तर समस्त शेळगी भागातील माझे ज्येष्ठ मार्गदर्शक, माझ्या देशाभिमान मित्र परिवार हे माझ्यासोबत आहेत. यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आजचा हा आगमन सोहळा संपन्न झालेला आहे. त्यासाठी सर्वांचं मी मंडळाच्या वतीने स्वागत करतो आणि असं तुमचं प्रेम मालक आमच्यावर असू दे. नक्कीच येणाऱ्या काळात मी समाजसेवा करणार, याच्या पलीकडे काय जे काही माझ्या हातनं होईल ते नक्कीच समाजासाठी करेल. आणि आज तुम्ही पूजासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल मंडळाच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
वतीने आज भव्य दिवस गणेशोत्सव सोहळा पहिल्या दिवशी संपन्न होत आहे. फायबरचा गणपती स्वागत नाशिक ढोल आणि मर्दानखे लेझिमच्या सहाय्यातून आज उद्घाटन होत आहे. शेळगी परिसरातील एक अविस्मरणीय असा गणेशोत्सव आज साजरा होत आहे. तर यंदाच्या वर्षी सर्व गणेश भक्तांना आणि शेळगी परिसरातील नागरिकांना मी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात आपण गणपती शांतता आणि सुव्यवस्थेने पार पडावा असे मी जाहीर आवाहन करतो.